राम राम शेतकरी मित्रांनो माझी शेती या युट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे आज आपण आहे कांद्याचे बाजारभाव महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव म्हणजे दिनांक एकवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा कुठे स्किप करता तर मित्रांनो बाजार समिती खेड चाकण या ठिकाणी अवक दोनशे क्विंटल कमीत कमी दर सातशे रुपये क्विंटल सरसंद्रा बाराशे रुपये क्विंटल जास्तीत जद पंधराशे रुपये क्विंटल बाजार समिती जुन्नर नारेंगाव या ठिकाणी अवक बहात्तर क्विंटल कमीत कमी चारशे इसरसंद्रा पंधराशे जास्तीत जद पंचवीसशे रुपये क्विंटल पुणे पिंपरी अवक आठ क्विंटल कमीत कमी एक हजार सरसंद्रा तेराशे जास्तीत जदं सोळाशे रुपये क्विंटल पुणे मांजरी या ठिकाणी अवक सत्याहत्तर क्विंटल कमीत कमी चारशे येसर उंधरा आठशे जास्तीत जदं बाराशे रुपये क्विंटल पुणे मोशी अवक अकराशे वीस क्विंटल कमीत कमी तीनशे येसर उद्रा नऊशे पन्नास जास्तीत जदं सोळाशे रुपये क्विंटल बाजार समिती पुणे अवक अकरा हजार एकशे एकाहत्तर क्विंटल कमीत कमी चारशे येसर उद्रा अकराशे जास्तीत जदं अठराशे रुपये क्विंटल नवीन आली असाल तर माझी शेती या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी पुणे जिल्ह्यातील